बघा, जर x बराबर 3y बराबर 2p बराबर 4 तर 9xy वर्ग वजा 3yp ची किंमत किती सर? प्रश्न बैजिक राशीवर आधारित असा लक्षात घ्या. x बराबर 3y बराबर 2p बराबर 4 याचा अर्थ लक्षात घ्या. इथं शेवटी बराबर 4 याचा अर्थ लेकरांनो की x बराबर 4, 3y सुद्धा बराबर 4 आणि 2p सुद्धा बराबर 4 असा याचा अर्थ. मग आपल्याला इथं x, y आणि p ची पर्टिक्युलर किंमत काढायची. x ची किंमत 4 आहे, 3y बराबर 4 असं गणित म्हणते. y बराबर किती? 3y बराबर जर 4 तर y ला एकटं करा, 4 कडे जाताना हे 3 आता भागीला, म्हणजे या y चा व्हॅल्यू 4/3. इथं p ची किंमत काढायची म्हणून 2p बराबर 4 इथं मांडा, p ला एकटं करा, 4 कडे जाताना हे 2 आता भागीला, हा भाग जातो सर 2, म्हणजे p ची किंमत आली 2. ओके, अशा पद्धतीने याला विभक्त करा आणि हे गणित इथं मांडतो आता. 9xy वर्ग वजा 3yp, 9x आणि y वर्ग हे तीन पदं एकमेकाला गुणिला आहेत, 3y आणि p हे तीन पदं एकमेकाला गुणिला आहेत. आता 9 गुणिला x ची किंमत 4 आहे सर, गुणिला y चा वर्ग, y ची किंमत 4/3, त्याचा काय करायचा? वर्ग करायचा, वजा 3 गुणिला y ची किंमत 4/3, परत गुणिला p ची किंमत काय आहे हो? 2 आहे सर. ओके, आता 9 गुणिला इथं 4 गुणिला हा वर्ग 4चाही आणि 3चाही, 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9, वजा इथं ह्या 3ला हे 3 कटले, उरले 4 आणि 2. आता इथे ह्या 9ला हे 9 कटले, इथं उरले 4 आणि 16, इथं वजा हा गुणाकार, हा गुणाकार 16 चौक 64, वजाबाकी इथं 8 आणि ह्याचं उत्तर काय हो सर? तर 56. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.